सो गुड इव्हिनिंग मित्रांनो, M P S C with मंगेशमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. चला तर आजचा टॉपिक चालू करूया आपण. आजचा टॉपिक आहे की पानिपतचे युद्ध हे नेहमी पानिपतच्याच मैदानावर का झाले? बघा, पानिपतच्या युद्धाला आपल्या भारतीय इतिहासामध्ये खूप अनन्यसाधारण महत्व आहे, है ना. की आजपर्यंत आपण बघितले की पानिपतच्या भूमीवर किती युद्ध झाले, कोणाविरुद्ध झाले, हे सगळं माहिती आहे आपल्याला. पण एम पी एस सीचा बदलता सिलेबस आणि मेन्स आन्सर रायटिंग, जर का तुम्हाला असा क्वेश्चन विचारला की पानिपतचे युद्ध जे झाले ते पानिपतच्याच भूमीवर का झाले, याचे कारण आपल्याला माहिती झालं पाहिजे आणि ते आपण या व्हिडिओतून शिकणार आहोत. शॉर्टमध्ये व्हिडिओ आहे, छानपैकी कारणं सांगितलेले आहेत, फक्त बघा, रिवाईज करा आणि पुढे चला. ठीक आहे. बघा, पानिपतचे युद्ध नेहमी पानिपतच्याच मैदानावर का झालं? ठीक आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे पानिपतचं जे भौगोलिक स्थान आहे हे खूप महत्वाचं आहे. पानिपतचं काय भौगोलिक स्थान जे आहे ते खूप युद्धासाठी महत्वाचं आहे. नेमकं कशासाठी महत्वाचं आहे, नेमकं काय झालंय असं ते आपण या ठिकाणी पाहूया. ओके, बघा, पानिपतचे भौगोलिक स्थान. पानिपत कुठे? हरियाणा राज्यातील एक महत्वाचं शहर आहे. ठीक आहे. दिल्लीपासून अवघ्या नव्वद ते शंभर किलोमीटर अंतरावर हे पानिपत आहे. बघा, पानिपत हे दिल्लीच्या उत्तरेकडील प्रवेशद्वार मानलं जातं. जेव्हा भारतामध्ये उत्तरेकडून आक्रमण व्हायची, जी कोणी करत होतं, अफगाणिस्तान, पंजाब आणि काबूल वगैरे या भागातून, तर त्याचा दिल्लीकडे जाण्याचा मुख्य मार्ग हा पानिपतच्या मैदानावरून जात असे. आता त्यावेळेस दिल्ली राजधानी आहे, बरोबर आहे. आता राजधानीचं रक्षण करण्यासाठी मग युद्धाची जागा. बघा, पानिपत हे मोकळ्या आणि सपाट मैदानामध्ये वसलेले, त्यामुळे युद्ध करण्यासाठी अतिशय अनुकूल जागा होती. हे झालं त्याचं पानिपतचं भौगोलिक स्थान. बघा, आता रणनीतीदृष्ट्या महत्वाचे स्थान, स्ट्रॅटेजिक इम्पॉर्टन्स. आता जर का तुम्ही त्या नकाशामध्ये बघितलं तर इथं पानिपत आहे आणि इथं दिल्ली आहे. ठीक आहे. आणि जेव्हा या उत्तरेकडून आक्रमण असायचे भारतामध्ये, जेव्हा आक्रमण होती तेव्हा राजधानीपर्यंत जाण्यासाठी रोखण्याचं काम कोण करायचं? हे पानिपत करायचं. ठीक आहे. त्याच्यामुळं युद्ध थोपवण्यासाठी असलेली भूमी ही त्याला म्हटलं जायचं. बघा, दिल्लीत सत्ता मिळवण्यासाठी कोणत्याही परकीय आक्रमणाला पानिपत गाठावे लागत असे आणि दिल्लीला वाचवण्यासाठी किंवा जिंकण्यासाठी मुख्य रणभूमी ठरत असे. आता राजधानी जिंकली म्हणल्यानंतर तुम्हाला तो देश आपोआप हातात आहे, आपोआप आपोआप हातात आला तुमच्या, बरोबर.
पानिपतच्या आसपास जंगल, टेकड्या, नद्या फारशा नसल्यामुळे मोठ्या सैन्याला तळ ठोकायला किंवा मोर्चे बांधणी करायला युद्ध सज्ज होण्यासाठी उत्तम जागा मिळत असे. युद्ध म्हणल्यावर युद्धभूमी आली, ती युद्धभूमी अशा सगळ्या गोष्टीसाठी अनुकूल असेल तर ती जागा जास्त करून निवडल्या जाते किंवा त्या जागेवर पहिले जास्त युद्ध होत असत. बघा, पानिपत दक्षिणेस यमुना नदी, पश्चिमेस अरावली पर्वतरांग आणि उत्तरेस कुरुक्षेत्र आणि काबूल मार्ग असल्यामुळे युद्धासाठी योग्य जागा बनत असे. योग्य जागा बनत असे. आता इकडे कुठेतरी अलवरी अरवली रांग आहे, है ना, उत्तरेस कुरुक्षेत्र आहे आणि दक्षिणेस का दक्षिणेस काय आहे, यमुना नदी आहे. बघा, दिल्लीच्या सत्तेसाठी संघर्ष, the throne of power. Delhi ही राजधानी भारताची राजधानी होती आणि सत्तेचा केंद्रबिंदू असल्याने, बघा सत्तेचा केंद्रबिंदू असल्याने जो कोणी भारतावर आक्रमण करायचा त्याचा मुख्य उद्देश काय असायचा, दिल्ली ताब्यात घेणे. मुख्य उद्देश काय असायचा, दिल्ली ताब्यात घेणे, कारण भारताचं केंद्र होतं ते आणि दिल्लीवर ताबा मिळवायचे म्हणजे भारतावर सत्ता मिळवायची. साधं सिंपल समीकरण आहे. त्यामुळे दिल्लीच्या उत्तरेला असलेल्या पानिपतवर अनेक वेळा युद्ध झाले. आता जे कोणी उत्तरेकडून आक्रमण करत असेल त्यांना कुठे ना कुठे तरी थांबवावं लागेल ना राजधानीच्या जवळ येण्यापासून. मग आपल्याला एक अशी जागा शोधावी लागेल जी सगळ्या गोष्टींसाठी अनुकूल पाहिजे, जे की पानिपत होतं. त्यामुळे त्या ठिकाणी युद्ध जास्त लढले गेले. बघा, आता ही तीन प्रमुख युद्ध त्या ठिकाणी झाली. पहिले युद्ध पानिपतचं पंधराशे सव्वीस, बाबर आणि विरुद्ध कोण, इब्राहिम लोधी. दुसरं युद्ध पंधराशे छप्पन पानिपतचं अकबर आणि विरुद्ध हेमू. या युद्धानं काय झालं, मुघल साम्राज्याचं स्थापना झाली, अकबर बादशाह झाला. ठीक आहे. आणि तिसरं युद्ध मराठे आणि अहमदशाह अब्दाली, यामध्ये मराठ्यांचा पराभव झाला. सर्व युद्धांमध्ये साम्य काय? बघा, हे तीनही युद्ध झाले, याच्यामध्ये साम्य काय आहे की प्रत्येक वेळी परकीय आक्रमणाने दिल्लीकडे जाण्याचा प्रयत्न केला आणि दिल्लीच्या सत्तेसाठी संघर्ष झाला, त्यामुळे ही रणभूमी महत्वाची ठरली. आता सपाट भूभाग जो होता त्याचे फायदे काय होते? पानिपतच्या मैदानावर युद्ध करणे सोपे होते, कारण काय, मोठे सैन्य सहजपणे मावू शकत होते. तोफा, हत्ती, घोडदळ यांचा मोठ्या प्रमाणावर वापर करणे शक्य होते. आता फॉर एक्झाम्पल बघा, शिवाजी राजांच्या काळात, शिवाजी महाराजांच्या काळात जेव्हा औरंगजेब आक्रमण करायचा, ठीक आहे, स्वराज्यावर, त्यावेळेस स्वराज्याचा भाग हा कसा होता, सह्याद्री पर्वताच्या डोंगर रांगेमध्ये होता, बरोबर. सह्याद्रीच्या कुशीत मुशीत वसलेलं स्वरा स्वराज्य होतं आणि या डोंगर याच्यामध्ये हत्ती आणि तोफा हे आणणं पॉसिबल होतं का, तर नाही.
त्याच्यामुळे याचा फायदा आपल्या राजांना व्हायचा. पण सपाट मैदानावर मात्र आपण तोफा, हत्ती, घोडदळ याचा मोठ्या प्रमाणावर वापर करू शकत होतो, आहे की नाही? आणि जेव्हा उत्तरेकडनं आक्रमण व्हायची तेव्हा ते थोपवण्यासाठी तुम्हाला सर्व साम दाम दंड शक्ती लावायची गरज होती. तर त्यावेळेस मग हे सगळं तोफा वगैरे काय वापरल्या जायचं. आणि यामुळे काय व्हायचं की मोकळ्या मैदानामुळे लष्कराला रणांगणावर सामरिक हालचाली करणे सोपे होत असे. तर अशी ही पानिपतच युद्ध पानिपतच्या भूमीवर का झाली याची कारणे या ठिकाणी आपण बघा. या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, नाही केलं तरी चालेल, पण अभ्यास जरूर करा व्हिडिओ बघून, ठीक आहे. दररोज अपडेट आणि टॉपिक वाईज व्हिडिओ, सिलेबस मी पूर्ण पूर्ण कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि करणार पण आहे. तुम्हाला जर का काही अडचणी वगैरे असतील तर या ठिकाणी माझा मी नंबर सुद्धा दिलेला आहे, तरी पण या ठिकाणी लिहितो, तुम्ही डायरेक्टली मला व्हॉट्सअप करून प्रश्न विचारू शकता. त्या अनुषंगाने मी तुम्हाला बुकलिस्ट सजेस्ट करू शकेल आणि गायडन्स पण करू शकेल. तर पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.